पावसाळ्यात अशी पाणीपुरी आणि आंबट गोड पाणी बनवून घरी पाणीपुरी मनसोक्त बनवून खा. एकदम सोपी पद्धत आहे. मार्केटमध्ये या पद्धतीने गोलगप्पा म्हणून आपल्याला हे रेडीमेड पाणीपुरीचं पॉकेट भेटतं. तर या पुऱ्या आपण घरी आणून 100 ते 200 एका पॅकिंगमध्ये असतात, अगदी महिनाभर खाऊ शकतो. रेसिपीला सुरुवात करूया. तुम्हाला जर या चॅनलवरच्या रेसिपी आवडत असतील चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. इथे या पुऱ्या थोड्या गरम करून उन्हामध्ये घ्यायच्या असतात, पण आपण आता झटपट बनवणार आहोत आणि बाहेर खूप पाऊस पडतो त्यामुळे मी ह्या गरम करणार नाही. तर तेलामध्ये तेल चांगले गरम झाले की आपण या पुऱ्या त्या तेलामध्ये टाकून घेऊया. अगदी काटोकाटपर्यंत ही पुरी छान फुलली जाते. इथे पाहू शकता तुम्ही. या दुरडीमध्ये आपण सर्व पुऱ्या तळून घेऊया. अशा पद्धतीने घरी आपण पुरीचं पाणीसुद्धा आंबट गोड बनवणार आहोत. हे पहा किती छान अशा आपल्या ह्या पुऱ्या फुगल्या गेलेल्या आहेत. चवसुद्धा याची बदलत नाही आणि सर्वजण घरचे सुद्धा मनसोक्तपणे पाणीपुरीचा आनंद घेऊ शकतात. इथे आता आपण सर्व पुरी तळून झालेली आहे. आता आपली खजूरची चटणी बनवायची आहे. ह्या खजुरामधल्या सर्व बिया काढून घ्यायच्या आहेत. इथे आपण ही चिंच भिजत टाकलेली त्याच्यामधले चिंचुके आपल्याला काढून घेणार आहोत. आता हे छान असं हे आपलं वाटण तयार झालेलं आहे. इथे आपण गूळ घेतलेला आहे अर्धी वाटी आणि ही पाणी पूर्ण आपण आता गाळणीने गाळून घ्यायचं आहे. यामधला सर्व चोथा आपण काढून टाकायचा आहे. पाणी तुम्हाला किती पातळ हवे आहे त्यावरती इथे पाणी वापरायचं आहे. आता आपण यामध्ये हे चिंच गुळाचं पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर मिक्सरला बारीक वाटलेले खजूर आणि चिंच यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आता हे आपण गॅसवरती छान उकळून आल्यानंतर त्यामध्ये थोडेसे लाल तिखट टाकायचं आहे. अर्धा चमचा लाल तिखट, 1 चमचा धनाजिरा पावडर, काळे मीठ अर्धा चमचा, धना पावडर अर्धा टीस्पून. त्यानंतर रेडीमेड पाणीपुरीचा मसाला भेटतो तो इथे आपण टाकायचा आहे 2 चमचे. जर पाणीपुरीचा मसाला नसेल तर तुम्ही इथे चाट मसाला सुद्धा टाकू शकता.
आता हे सर्व मसाले असे छान उकळी काढून घ्यायचे आहे. हे पहा, या पद्धतीने थोडे हे उकळी आल्यानंतर थोडंसं जाड असं हे बनतं. इथे 4 लसूण घेतलेला आहे, 2 मिरच्या, पुदिन्याची पानं घेतलेली आहेत, अर्धी वाटी इथे आपण कोथिंबीर घेतलेली आहे. आणि आता सर्व हे आपण मिक्सरला बारीक वाटून घेऊया. हे पण आपण गाळणीने गाळून घ्यायचं आहे. याचा सर्व चोथा आपल्याला टाकून द्यायचा आहे. जेवढं पाणी हवं आहे तेवढं टाकून आपण हे एकदम पातळ असं बनवून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने आपण हे पूर्ण गाळून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये काही मसाले टाकायचे आहेत. थोडासा चाट मसाला, काळे मीठ, जिरे मी घरीच मिक्सरला वाटून घेतलेले आहे. त्यानंतर साधं मीठ टाकायचं आहे, पाणीपुरी मसाला. आता हे सर्व छान मिक्स करून घेऊया आणि हे पाणी थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये आपल्याला ठेवायचं आहे किंवा असा हवा असेल तरीसुद्धा पिऊ शकता. इथे आपण अर्ध्या लिंबूचा रस टाकलेला आहे, त्यामुळे या पाण्याचा कलर आहे असा हिरवागार राहतो आणि चवसुद्धा छान येते. इथे थोडंसं मीठ कमी जास्त बघून आपण परत मीठ टाकायचं आहे. चिंचगुळाचे पाणीसुद्धा गोड इथे आपले तयार झालेले आहे. तर हे पहा, या पद्धतीने आपले हे आंबट गोड आणि तिखट पाणीपुरीचे पाणी तयार झालेले आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असेल अशी अपेक्षा करते. जर तुम्हाला रेसिपी आवडली तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमचे मित्रपरिवार, नातेवाईक यांच्यामध्ये शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आता लवकरच भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.